Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS dot com. मध्यमवर्गीय सर्वसामान्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. तुकडेबंदी कायद्यात सुधारणा. राधाकृष्ण विखे पाटील यांनी मांडलेल्या विधेयकाला विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात मंजुरी. जाणून घेऊया या बातमीमध्ये सविस्तर. तुकडेबंदी कायद्यातील सुधारणेला अधिनियमात रूपांतरित करण्यात आले. नागपूर हिवाळी अधिवेशनात विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी या संदर्भात मांडलेल्या विधेयकाला सद सभागृहाने एकमताने मंजुरी दिली. या निर्णयामुळे सर्वसामान्य नागरिकांनी खरेदी केलेल्या एक गुंठा, दोन गुंठे, तीन गुंठे अशा क्षेत्रांचे तुकडे नियमानुकूल होण्यास मोठी मदत होईल असा विश्वास विखे पाटील यांनी व्यक्त केला आहे. तुकडेबंदी कायद्यातील सुधारणेला दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता घेऊन राज्यपाल महोदयांच्या मान्यतेने दिनांक पंधरा दहा दोन हजार चोवीसच्या अध्यादेश प्रसिद्ध करण्यात आलेला होता. या अध्यादेशाचे आज विधिमंडळाच्या मान्यतेने अधिनियमात रूपांतर झालेले आहे. सन एकोणीसशे सत्तेचाळीस साली अंमलात आलेल्या तुकडेबंदी कायद्यातील तरतुदीनुसार प्रत्येक जिल्ह्यासाठी प्रमाणभूत क्षेत्र ठरविण्यात आले होते. मात्र या प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी क्षेत्राचे हस्तांतरण करण्यास कायद्याने निर्बंध आहे. यामुळे सर्वसामान्य नागरिकांच्या अडचणी मोठ्या प्रमाणात वाढल्या होत्या. दोन हजार सतरा साली करण्यात आलेल्या सुधारणेनुसार सन एकोणीसशे पासष्ट ते दोन हजार सतरा या कालावधीत झालेले तुकड्यांचे व्यवहार नियमित करण्यासाठी बाजार मूल्याच्या पंचवीस टक्के रक्कम शासन जमा करणे आवश्यक होते. मात्र ही रक्कम सर्वसामान्य नागरिकांच्या आवाक्याबाहेर होती. या अडचणीमुळे नागरिकांचे आर्थिक व्यवहारही थांबले होते. ही अडचण दूर करण्यासाठी महायुती सरकारने प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी क्षेत्राची खरेदी विक्री करून झालेले व्यवहार नियमित करण्यासाठी दोन हजार सतरा सालापर्यंत असलेली मुदत दोन हजार चोवीसपर्यंत वाढविण्याबाबत निर्णय करून पंचवीस टक्के ऐवजी पाच टक्के शुल्क भरून या जमिनी नियमानुकूल करण्याच्या प्रस्तावाला मान्यता दिलेली होती. मंत्रिमंडळाने दिलेल्या मान्यतेनुसार राज्यपालांच्या संमतीने पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी अध्यादेशही काढण्यात आला होता. या अध्यादेशाचे अधिनियमात रूपांतर करण्यासाठी मंत्री विखे पाटील यांनी विधान परिषद आणि विधानसभेमध्ये याबाबतचे विधेयक सादर केले. या विधेयकाला दोन्ही सभागृहात मान्यता मिळाल्याने तुकडाबंदी कायद्यातील सुधारणेचा मार्ग मोकळा झाला आहे. या निर्णयाचा मोठा दिलासा राज्यातील नागरिकांना मिळणार असून याबाबत महसूल विभागाने माजी सनदी अधिकारी उमाकांत दांगट यांच्या नेमलेल्या समितीच्या शिफारसीही यासाठी विचारात घेण्यात आल्या आहेत, अशी देखील माहिती मिळते आहे. एकंदरीतच एक, दोन आणि तीन गुंठ्यांचं क्षेत्र घेऊन घरबांधणीचं स्वप्न पाहणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांसाठी ही अतिशय समाधानकारक अशी बातमी मानली जाते. धन्यवाद.